प्रियंका रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवले होते कटलेट. खूप कुरकुरीत आणि खूप पौष्टिक असे हे कटलेट मी बनवलेले होते. तर आता आपण ह्या कटलेटला बनवायला सुरुवात करूया. इकडे मी एक वाटी पोहे घेतलेले आहे. ते पोहे मी एका वाटीत काढून घेतले आहे. 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता याला आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. इकडे मी 3 बटाटे घेतले आहे, त्याला उकडून घेणार आहे. तर आता आपण इकडे कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीरला कट करून घ्यायचं आहे. मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता कांदा कट करून झाला आहे. इकडे मी पोहे घेतले आहे, एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता त्याला आपण हाताने चांगले मॅश करून घ्यायचे आहे. आता हे मॅश करून झालेले आहे. आपण त्याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. नंतर धना आहे, धनाची पावडर बारीक करून घेतली आहे ती आहे, हळद, लाल तिखट, काळा मसाला, हिरव्या मिरच्या कट केलेल्या, कोथिंबीर आणि बटाटे जे आपण मगाशी उकडवले होते ते बटाटे मी आता किसणीने किसून घेणार आहे. तिन्ही पण बटाटे आपण हे सगळे किसून घ्यायचे आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे तिन्ही बटाटे मी चांगले किसून घेतलेले आहे. कांदा वरून घालायचा, आपण मगाशी कांदा कट केलेला होता तो आपण बटाटे सर्व किसून घेतल्यानंतर आपण वरून घालायचा आहे, कारण कांदा पाणी सोडतो. आता हे सर्व मी वरून कांदा घालणार आहे. आता हे सर्व आपण मळून घ्यायचं आहे. त्याच्यावर 1 चमचा मीठ घ्यायचं आहे, 1 ते 1.5 चमचा, आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. वरून डाळीचं पीठ घालायचं आहे. हे 2 चमचा डाळीचं पीठ आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आलू टिक्कीला छान चव येते.
आता याला आपण चांगलं मळून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे आणि मस्त त्याला गोल शेप द्यायचा आहे. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, खूप जाड नाही ठेवायचं आहे. आता ही एक टिक्की आपण बनवून घेतली आहे. मुलांना डब्यावर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. खूप चविष्ट आणि छान असा हा आलू टिक्की आहे. आता मी या सगळ्या बनवून घेत आहे. आता इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. इकडे तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आपल्याला आलू टिक्की फ्राय करून घ्यायची आहे. आता मी ज्या बनवल्या होत्या त्यात तेलावर ठेवून घेणार आहे. याला गोल्डन होस्तवर आपण तळू द्यायचं आहे. इकडे चमचा घेतला आहे, त्याला आपण उलट्या साईडने पण भाजून घ्यायचं आहे. तर याला छान कलर आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा तेल टाकून आपण आलू टिक्क्या टाकून घ्यायच्या आहे. काटेरी चमच्याने थोडंसं दाब देऊन चांगल्या भाजून घ्यायच्या आहे.
मला उद्या सुट्टी. मला पण मला 4 दिवस सुट्टी. मला
आता मी परत सगळ्या टाकून आणि चांगल्या मस्त गोल्डन होस्तवर शालो फ्राय करून घेतलेले आहे.
4 दिवस. तुला यावेळेस सुट्टी नाही, उद्या तुला शाळा आहे.
तर गरमागरम आलू टिक्की तयार आहे खाण्यासाठी. मुलांच्या डब्याला पण तुम्ही द्या, मुलं आवडीने खातील.